बघू शकता तुम्ही, ते बॅकस्टेजला ऑल सेट झालेलं आहे सगळं.
सात्विकं शिवं देवा मजला गर्व नसावा, असेल तरी तो बंबोनी जावा.
गुड मॉर्निंग सर्वांना. आणि आत्ता आम्ही आहोत दीनानाथ नाट्यगृह विलेपार्लेला आणि इथे आता प्रयोग होणार आहे. तर त्याच्या प्रिपरेशनसाठी, तयारीसाठी, बॅकस्टेजसाठी, सगळ्या गोष्टींसाठी आम्ही इथे आलेलो आहोत. माझ्याबरोबर आहेत the most दाढीवाला हँडसम बंदा अक्षय दादा.
Hi, good morning.
Good morning. सकाळचा नाश्ता मेंदू वड्यावरती आम्ही काम चालवतोय.
काम चालवतोय.
बरोबर मी चाललो आहे. तर नमस्कार सर्वांना. आणि आत्ता मी आहे दीनानाथ नाट्यगृह इथे. तर इथे नाटकाचा प्रयोग होणार आहे. दा फ्लाइंग राणी, वैभव दादा कॅरेक्टरमध्ये घुसतात हळूहळू. आता इथे आहे अक्षय दादा आणि युगीन दादा. बोल तू काहीतरी, तू असं बोलणारच नाहीस. चल, बंद का केला?
अरे, ती जान्हवीला बोलवलं.
You my friend.
चांगली गोष्ट.
इथे प्रयोगाचे टाईमटेबल दिलेत की कोणते दिवस बिझी आहेत, वेळ, त्याचं हे वेळापत्रक. इथे रंगमंचाकडे जाण्यासाठी मार्ग आणि इथे स्टेजच्या राईट साईडला उजवीकडे ग्रीन रूम्स आहेत. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मेकअप कॉस्ट्युमसाठी ही जागा आहे.
कुठला डोर आहे तर बघा. ते काय म्हणून.
थोड्याच वेळामध्ये सेट पूर्णपणे रेडी होईल.
बजेटच
ऑडियन्स येतील मग.
हो. नाही अरे, ते नाटक पण हेवी आहे ना.
लाईटची प्रॉपर्टी.
लावलाय, लावलाय. छोटा आहे हा तोच.
तर आत्ता माझी हे जे मेकअप मन काका त्यांच्याशी पुन्हा एकदा भेट झाली आहे. गेल्या वेळी आपण कुठे भेटलो होतो? साहित्य संघाला.
साहित्य संघ, साहित्य संघ.
हां, त्या प्रयोगाला यांनीच आमचा मेकअप केला होता आणि यावेळी पण तेच करणार आहेत. तर आता कसं वाटतं, आपण सेकंड टाइम भेटलो? मला नाही माहिती तुम्ही होता.
बरं वाटतंय, बरं वाटतंय. हा ना, अजिंक्य बोलला ना मला. तो आहे म्हटलं ते आम्ही असणार ना.
<laughs> चला.
ते हे भरायचं आहे, तुला मी डिटेल्स देतो. म्हणजे पुरुष कर्मचारी, स्त्री कर्मचारी आणि त्यांचे EC number.
O I am.
Marvel type तू लोकी.
तर थोड्याच वेळात प्रेक्षक येतील आणि प्रयोगाला सुरुवात होईल. तर आता जवळजवळ 2 तासानंतर सेटचं काम पूर्ण झालं आहे आणि आता कलाकार गेले आहेत मेकअपसाठी. थोड्याच वेळात प्रयोग सुरू होईल. या माणसाने खूप जास्त मेहनत केली आहे, तुम्ही त्या चेहऱ्यावरती बघू शकता, दिसतंय दडपण. बघा, घाबरू नका, विचित्र दिसत असलं तरी आपलेच आहेत ते. हा मेहनती माणूस दादा दिसतोय का?
वो गुड मॉर्निंग अम्मा.
हाय.
लक्षात ठेवा, ते तुला अनाऊन्स करायचं स्टार्टिंगला. पहिली तुझी अनाऊन्समेंट होईल, मग याची अनाऊन्समेंट होईल, मग नाटक चालू.
तर आता मी मेकअप रूममध्ये चालू आहे मेकअप.
नाही पहिले मध्ये आणि फक्त टॉपच आहे.
ट्रेनच्या सीटला मी तर अशी एकदम पूर्ण अशी नाहीच राहते, अशी उभी राहते अशी. मी स्कार्फ बांधते आणला मी.
पण सगळ्यांनी झाकू नका मी, कारण मी पण अशी उभी बाहेरच्या जागी असते.
सगळे मी नाही उभी राहिली तर चालेल का मग?
चालू आहे
पहिल्याच्या तशा ओढण्या बिडण्या
मी गेल्या वेळी पण उभी राहायची.
त्यावेळी माणसं होती ना जास्त.
हो.
ती दिसायला नको ना.
इथे सर्व सीन दिलेले आहेत, चार्ट.
त्यानंतर इथे आजी आणि आशाच्या सीनच्या ब्लॅकआउटला सीन सुरू होणार मुकादमचा. ओके, मुकादम नंतर पुन्हा इकडचा मोंटाज, पुन्हा मुकादम, त्यानंतर ब्लास्ट, ब्लास्ट नंतरचा ब्लॅकआउट आहे हॉस्पिटल. ओके,
जेवढे आर्टिस्ट आपले फोन स्विच ऑफ करा.
तर धावपळ कशी तुम्ही पाहिलीच आहे, आत्ता थोड्या वेळातच प्रयोग सुरू होईल. बघू शकता तुम्ही ते बॅकस्टेजला ऑल सेट झालेलं आहे सगळं.
सात्विकं शिवम देवा मजला गर्व नसावा, असेल तरी तो भंगोनी जावा. निंदा माझ्या मुखी नसावी, असेल तरी ती चालवावी. हे जगजाती देवा तुझला, आम्ही बालके गातो देवा तुझला, आम्हाला तू आशीर्वाद द्यावा, आम्हा बालकांना.
काय काय तू अशी काय राहते? अगं म्हणजे ठीक आहे, साडी कशी नेसली आहेस?
बाहेर निघालात काय?
अहो, नाही हो, हे घरात कुणी नसलं ना तर हीच आपलं सुरू असतात, हे असं करून बघ, तसं करून बघ.
कळतंय हे किती रिस्की आहे. आपण दुसरं ऑप्शन शोधूया.
पैसे मिळतील ना व्यवस्थित?
पैसे? अगं पैशाचं काय घेऊन बसलेस? एकदा पैसे मोजायची सवय लागली ना की पुस्तकांची
मैं जो काम करती हूँ तेरे बस की बात नहीं. वाईट एवढ्याच वाटतं, घरावर आल्यावर सगळं आई एकटीने अंगावर घेते.
पैशाचं काम सुटलं या, घर भाडं बी थकलं या, भाडं भरलं नाही तर घर सोडावं लागल.
आता पहिला अंक संपलेला आहे, आता दुसरा अंक सुरू होईल आणि इथे लाईट सेटअप चालू आहे.
बाउंडर काप.
बाउंडर कापा स्पॉटसाठी.
हा बस.
टपरी आहे, टपरी आहे म्हणजे बनवत आहेत टपरी आणि सगळे एक्सपायरी आहे. जे काय सुपारी विपारी, विमल, पानपराग, पान मसाला, छोटा फोर्सकर्स. दुसरा अंक सुरू होतोय.
ए बाबा ऐका, आणि ना हे फार खाली नको करू, एकदम सेट केलं मी.
लेवल लावू शकतो, लेवल.
ते आता प्रयोग संपलेला आहे. आणि ही आहे कॅन्टीन इथली.